स्वतः आहे का
की त्यांचा बोलण्याचा जो स्वभाव आहे, पण समजा ते जी काय भूमिका घेतात किंवा एखाद्या समाजाविरोधात किंवा वंजारी समाजाविरोधात जी भूमिका घेतात, तर ही भूमिका जी ते घेतात ती खरंच मराठा समाजाची आहे? सामान्य मराठा समाजातला जो व्यक्ती आहे त्याची पण ही भूमिका वाटते तुम्हाला गावाकडे फिरताना ग्रामीण भागात?
नाही या का आता त्यात अनेक मुद्दे आहेत. 2 वर्ष झालं आंदोलन चालू आहे. मराठा वंजारा किंवा असं मराठा ओबीसी वाद नव्हता सुरुवातीला. काय झालं, फक्त आम्ही आरक्षण मागत असताना तर ओबीसीतून द्या म्हणलं, म्हणजे सरकारला आम्ही मागणी करू शकतो ना, द्यायचं नाही सरकार ठरविल. आता ओबीसी नेत्यांनी काय जाणून बुजून काय केलं, मग उगाच मनोजदादावर बोलायचं किंवा त्यांच्यावर बोला का आमच्यावर बोला का, पण डायरेक्ट मराठा समाजाच्या नावाने बोललेले मी तुम्हाला अनेक रेकॉर्ड दाखवीन. मनोजदादा आतापर्यंत बोलले नव्हते, वंजारी समाजाबद्दल बी बोलले नाही, पण काल परवाचं भाषण जर तुम्ही बघितलं असेल किंवा त्याच्या अगोदरचं कुठलं, तर आता 2 वर्ष झाल्यानंतर माणूस एखादा तेच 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 समोर येत असेल आणि समजा आता पुढून वार होत असेल तर त्याला वाराला प्रतिवार किंवा हल्ल्याला प्रत्युत्तर देतं ना माणूस, ॲक्शनला रिॲक्शन येत असते, हे तुम्हाला माहिती आहे. मग काही लोक वेगळ्या पद्धतीने बोलले, ह्यांचा स्वभाव थोडा वेगळा आहे, मग ते कदाचित समाजाला वाटू शकतं त्यांचा बोलण्याचा. अजून बी बघा, तुम्ही असे तुम्ही तसे म्हणले म्हणजे ते काय समाजाला नाही, त्या विशिष्ट नेत्याला बोलताना त्यांची भाषा मी सांगितलं ना तुम्हाला, त्यांना समजून घ्यायला. आता आम्ही सुरुवातीपासून आहे म्हणून आम्हाला माहिती आहे, आता नवीन लोकांना वाटणार हे त्याच समाजाला म्हणले, कधीतरी वंजारी समाजाला नाव घेऊन म्हणले का हा समाज असा आहे, माळी समाजाला म्हणले का हा असा आहे, धनगर समाजाला म्हणले का नाही.
हम्म.
पण ती एक वाक्य धनगर समाजाच्या बाबतीतलं बी असंच झालं, ते आपल्याकडे उगाच सर काहीतरी असं केलं म्हणायचं होतं, पण ते एक अनावधानाने शब्द ते बोलले.
हम्म.
मी ती भाषा त्यांना सांगितलं मराठवाड्यातलं किंवा त्या भागात आता पहिल्यापासून त्यांचा स्वभाव असल्यामुळे ते सहज बोलून गेले. त्यांना शिवी द्यायची किंवा कुठल्या समाजाला टार्गेट करायचं नसतं. हां, पण नेत्याला सोडित नाहीत. नेते कोणत्या जातीचे असो, मराठ्याचे असो, ओबीसी असो, जे बोलले अगोदर ते स्वतःचा स्वभाव त्यांचा एक आहे की त्या आधी कुणाला बोलत नाहीत आणि जर बोलले तर मग सोडित नाहीत.
हम्म.
तुम्ही बघा, आधी मी भुजबळ साहेबाला पहिल्यांदा बोलले नव्हते किंवा अजून बाकीचे ते नवनाथ वाघमारे आणि हाकेचं तर नाव बी घेत नाहीत, अजूनही घेत नाहीत, किंवा पंकजाताईबद्दल कधी बोलले नव्हते, धनुभाऊबद्दल बोलले नव्हते. पण लोकसभेच्या आपल्या बीडच्या काय झालं, बीडच्या लोकसभेच्या टायमाला ताई अगोदर बोलल्या, मग एकदा त्याच्या अगोदरही त्यांनी सांगितलं होतं की माझ्या विरोधात तुम्ही कोणी, त्यांनाच नाही, जे राज्यातल्या ओबीसी नेत्याला सांगितलं तुम्ही माझ्या विरोधात बोलू नका, मी तुमच्या विरोधात बोलणार नाही, म्हणजे मीडियातूनच सांगितलं होतं आणि बीडच्या नेत्यांना सांगितलं.
हम्म.
पण त्या अनावधानाने काय झालं, लोकसभा आहे, ताईला कोणी सल्ला देणारे असतील, मग त्याच्यातून काय झालं की लोकसभेचे इलेक्शन लागले. आता पाटील तर कधी म्हणले नव्हते तुम्हीच राज्य करा, ताईला म्हणले होते, धनुभाऊला वेळोवेळी म्हणले. पण ते विषय कसा झाला की त्या लोकसभेच्या ताई बोलून गेल्या, मग हे बोलले, बोलत बोलत दोन्ही बाजून लागलं. मग तिथून पुढं मराठा आणि वंजारा, तुम्ही जे मगा म्हणलात की थोडंसं वंजारी समाजात बोलले, तर तसं बोलले नाही, पण त्याला अनावधानाने वाद निर्माण झाला आहे आणि आता बीड जिल्ह्यात थोडंसं मराठा आणि वंजारी वाद लागल्याचं चित्र स्पष्ट दिसतंय. पण तसं नाही, सर्वसामान्य खेड्यापाड्यात आजही मराठा असेल वंजारी असेल सगळे एकच आहेत, एकमेकाला गरज आहे.
माझ्या गावाच्या बाजूला गाव आहे, आम्ही सगळे रोजची चहा पाणी उठतो बसतो, तर आम्ही कधी असं त्यात कटुता येऊ देत नाहीत. पण किती नाही म्हणलं तरी थोडे आले त्यांच्या आमच्या जाणवतं थोडं नक्की झालंय. पण माझं म्हणणं आहे की असं झालं नाही पाहिजे, आपला वाद वैचारिक पद्धतीने असला पाहिजे.
तुमचे सगळ्यांशी म्हणजे धनंजय मुंडे असतील किंवा ती मुंडे साहेबांपासून आता ताई असतील, सगळ्यांशी तुमचे खूप चांगले संबंध पहिल्यापासून आहेत.
हो.
हे जेव्हा काही गोष्टी होतात अशा किंवा पाटील एखाद दिवशी खूप रागाच्या भरात काही अग्रेसिव्हली एकदम बोलून जातात, तेव्हा तुम्ही कधी सांगण्याचा प्रयत्न करता समजावून की असं नाही तसं होतं?
नाही, समजून सांगायचं म्हणजे कसं आहे, चर्चा होते आमची वेगवेगळ्या पद्धतीने की माझे सगळ्यासोबत बीड जिल्ह्याच नाही राज्यातल्या बऱ्याच प्रिंट मीडियाच्या ह्याच्या माध्यमातून संबंध आल्यामुळे सगळ्यासोबत माझे चांगले संबंध आहेत. त्याच्यामुळं आमची चर्चा होत असते. परंतु सांगण्यापेक्षा मला काय वाटतं की त्यांना माहिती आहे ना, ते विनाकारण बोलतच नाहीत. आम्ही बघतोच ना, आत्ताच नाही ह्याच्या अगोदर बी त्यांच्या विरोधात कुणी बोललं की मग ते सोडित नाहीत. मग आम्ही सांगू नाही सांगू हा विषय गौण आहे. पण त्यांनी जर समाजाच्या, मराठा समाजाच्या आणि समाजाच्या विशेषतः विरोधात बोललं की ते काय सोडित नाहीत, किंवा आरक्षणाला विरोध केला की मग ते सोडित नाहीत. बाकी काय त्यांना वैयक्तिक बोललं तर एखादा मुद्दा सोडून देतील, पण आरक्षणावर बोलले की मग मीडियाने विचारलं की मग ते बोलतातच. मग त्यांचा स्वभावच येतो, आताच नाही अगोदरच आहे. त्याच्यामुळं त्यात काय वेगळं, पण जे आम्ही रोज सोबत आहेत ना पहिले, सगळ्याला माहिती आहे त्यांचा स्वभाव तसा आहे, तापड स्वभाव आहे, पण मनात काय नसतं, प्रांजळ माणूस आहे, सरळ आहे. आणि एकदा बोलून गेले की पुन्हा काय नसतं मनात, तिथंच विसरून जातात ते, किंवा त्या पुढच्या माणसाबद्दल कधी कटुता मनात कधीच ठेवत नाहीत. मोठे नेते बी असू दे, त्यांचे बोलले बोलले तिथंच बोलले. बाळासाहेब ठाकरे होते ना आपल्याकडे, त्यांचा जसा स्वभाव होता ना, ते एकदा बोलले की बोलले, तसंच यांचं पण आहे. एकदा बोलले बोलले काही विषय नाही, ते त्याच म्हणजे धाटणीतले ते की
नाही, पण त्यांना असं म्हणतात ते अभ्यासकांचे ऐकत नाही, ते जी काही अभ्यासक माणसं आहेत त्यांचे ऐकत नाहीत, त्यांना जे वाटलं ते करतात. तुमचा काय अनुभव आहे?
नाही नाही असं काहीच नाही. अभ्यासकाचं ऐकतेत, सगळ्याचं ऐकतेत, आमचं सुद्धा ऐकतेत. पण आता त्यांचाच एवढा अभ्यास झाला आहे ते दाखवीत नाहीत फक्त, आणि तरी अभ्यासकाला सगळ्या बोलू देत. कधी नाही ऐकलं कोणत्या अभ्यासकाचं. पहिल्यांदा जेव्हा ते शिष्टमंडळ पाठवलं होतं, एक अभ्यासक पाठवले, त्यात त्यांना थोडा वाईट अनुभव आला. नंतरच्या काळात काय प्रत्येक ठिकाणी वकील असतील किंवा अभ्यासक सगळ्याला ते विचारतात काय करायचंय कसं नाही. आता मुंबईला सुद्धा आता इथं तुम्ही बघितलं असेल, मीडियाच्या समोर विचारलं, पण विचारलं, पण आता कसं असतंय त्यांना ते म्हणले बाबा तुम्ही सांगा ठरवा, मग तिथं दिलता ना मान. असं प्रत्येक वेळी मान देतात. पण काय असतं, लोकशाही, आपला मराठा समाज मोठा आहे, गट तट थोडंसं समाजात एक राजकीय थोडासा राजकारणात आहे समाज, पण ते 4-2% आहेत. बाकी समाज खूप गरीब आहे, सामाजिकदृष्ट्या सुद्धा खूप मागास आहे. आता तुम्ही खेड्यापाड्यात गेल्यानंतर मराठा समाज असेल, वंजारी समाज असेल, माळी समाज आहे, धनगर समाज आहे, जे शहरात आहेत ह्यांचं बघा तुम्ही राहणीमान, साधं सगळं ज्या प्रथा परंपरा आहेत सारख्याच आहेत जवळजवळ. फक्त गावकुसातला खेड्यातला काही समजा प्रचंड दुर्गम भाग, डोंगराळ भागात थोडंसं सेम आहे, तरी मराठा वंजारी सगळे ऊस तोडायला जातात. आर्थिक असू द्या, सामाजिक असू द्या, शैक्षणिक मागासले पण असू द्या, सगळं तिन्ही हे 2-4 समाज आणि मराठा समाज यात काहीच फरक नाही. मी जरी म्हणत असलो तर तुम्ही खेड्यापाड्यात जा बघा तशीच परिस्थिती.
शहरातला हां 4-2% हे राजकारणात आलेले, कोणी कारखाने काढलेले, कोणी शिक्षण संस्था काढलेले, हे जे मोठाले मराठे आहेत ते कधीच जातीचे नाहीत. ते कधीच एखाद्या मराठ्याच्या पोराला कधी फुकट घेतलेलं दाखवा तुम्ही कोणत्या नेत्याने. ते फक्त इलेक्शन आलं की जात त्यांना आठवती. पण कुठल्याही पुढाऱ्याने आजपर्यंत मराठा समाजाच्या एखाद्याही मुलाला शिक्षण संस्थेत कुठं प्रवेश मोफत दिल्याचं, कुणाची फीस मेडिकलची MBBSची भरल्याचं एकही उदाहरण नाही. त्याच्यामुळं त्या 2-3% लोकांमुळं सर्वसामान्य मराठा समाजाला या ओबीसीच्या नेत्याने विरोध करू नये असं मनोजदादांचं म्हणणं असतं. आणि मग ते बोलल्यानंतर मग त्यांना राहत नाही. ह्या सगळ्या लोकांची परिस्थिती बघून, अवस्था बघून मग ते बोलतात. मग ते म्हणतात ठीक आहे, दिल्या दिल्या, शिव्या दिल्या तर दिल्या, म्हणजे असं स्पष्ट बोलतात ते. नाही मी म्हणत नाही, जे बोललो ते बोललो, पण ते स्पष्ट बोलून जातात. मग थोडंसं ॲक्शनला रिॲक्शन मग होते ना, असं होतं ते.